पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. गजेंद्र ग्राहे धरिला संकटी समरला भगवंता. काकुला दिवडी सत्वरता घालोनी तत्वता उद्धरिला.
श्रीराम जय राम जय राम राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे. गजेंद्र ग्राहे धरिला सता संकटी समरला भगवंता. काकुला तिवडी सत्वरता घालोनी तत्वता उद्धरिला.
सुविशेष आहे. आजचा दिवस काही अनमोल आहे, ह्याचा पाचोळा होऊ नये. कथा देवाची श्रवण करा. कथा देवाभोवतीच फिरती आणि देवाभोवती फिरून फिरून आपल्या घरात उतरती. कसं रामायण ऐकायचे बी, शिकायचे बी, आणि काय झाल्याच्या नंतर देवाला कसं सोडलं नाही ही बी त्याच्यातच खूप गमतीच आहे. हनुमंताला कोडं पडलं, बुद्धीचा दाता देव आहे आणि देवाला तिथं पडलेलं कोडं कळलं आणि देव देव नसताना देवाच्या नावावर हनुमंतराला उल्हासवर यावा आणि हनुमंतराला तटस्थ व्हावा. किती रामायण सोपं आहे. देवापेक्षा देवाचं नाव किती चांगलं आहे. अरे देवाच्या माग धावण्यात मजा नाही, नावाच्या माग लागण्यात मजा. हे गजेंद्राने ओळखीलं, हनुमंतराने ओळखीलं. पुढा
हनुमान कंडे नमनार कलामे पावला रघुकुळ टिळक. कपीस बुद्धी स्फुरली चौक सत्वर देख सरसावला.
गंमत आहे. परमार्थ करून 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 जर देव नाही सापडला, फुकटच परमार्थ वाया गेला. पण परमार्थ करण्याला बी आचार विचाराची कळा लागती. हो, देव कुणावर बी फुकट पाठ थापटायला रिकामा नाही.
रामायण सांगते त्याच्यात आपल्या वागण्याचे काही गुन्हा अवगुणाचं वर्णन करायला पाहिजे. खूप सुंदर कथा आहे. हो, आता हे हसत खेळत गायचंय, हसत कळायचे. आम्ही इथं बसून सांगायला ज्ञानी म्हणजे आम्ही काही वरून ऐकेच पडलो नाही. गंमत आहे, कुणी चुकन, कुणी सांगताना चुकन, कुणी वाचताना चुकन. किती गंमत आहे. काय ऐकलं तुम्ही? तुम्ही म्हणता आम्हाला काय विचारायचं, गुरुजी म्हणून विचारायला का? अरे कपट त्या बाईला कळलं, काय नाही कपट केलं त्या बाईला कळलं, पण जे हनुमंतराय देवाचे लाडके आणि साक्षात देव उभा आहे त्यांना कपट कळलं नाही. कसं रामायण फिरलं का? अरे जे देवाचं नाव घेत सत्संगामध्ये आलाय त्याला आडवं कळत नाही, उभं कळत नाही, चांगलं कळत नाही, वाटवं कळत नाही, जगावरती दोष देत नाही महाराज. किती रामायण चांगलं आहे. आणि आपल्या मनासारखं झालं. अरे मरेपर्यंत माणसाच्या मनासारखं होत नाही. देवाचं नाव घेतलं करिणारा ते, थुणारा ते, नेणारा ते, धनमान प्रारब्ध वैभव देणारा ते, हे रामायण सांगते. पुढं
मन एवढी काय चिंता मी भ्रांत का झालो आता, सगळा पर्वत दिसत होता हो सर्वता उचलनी.
वा वा, ही गोष्ट ही गोष्ट केली पाहिजे. संसारामध्ये तुमचं सगळ्यांना मिळून करता येईल, पण परमार्थाचं गोळ सगळे वाणी संस्थांचे माझे आदरणीय सगळेच लोक आहेत, वाचक सूचक आहेत, मुख्य अधिष्ठान आहे त्या गावाला, ज्ञान आहे. संसार मिळून करता येईल. आणि संसार तुम्ही जमीत जमीत कुणाचा हाणून बी जमीला तरी तुमचं नाव कुणीतरी घेईल, पण परमार्थ जमून नाही. परमार्थ एकट्या जीवाचा आहे. आणि मी मग तुम्हाला सहज म्हणलो, कळलं का नाही कळलं? देवाची कथा फिरून फिरून आपल्यात घुसतीये. अरे मधल्या तुमच्या शरीरातल्या जीवाला जर तुम्ही साक्षी ठेवला असेल आणि त्या जीवाला जर तुमचं अंतःकरण जर जागा ठेवला असेल तर तुमच्या शरीराचा परमार्थ झाला, तुमचा परमार्थ झाला, तुमच्या इंद्रियाचा परमार्थ झाला, आणि मग देवाचा परमार्थ घडला. देवाने मांडीवर घेतलं म्हणून समजा. पण हे वेगळे सोडले तरी पाच इकडं दहा इकडं, खेळ बेकार. सोपं आहे. ज्ञान सांगू सांगू दुनियामध्ये संत होऊन गेले. फक्त एकच आहे, आपण मजा मजा म्हणून म्हणून ऐकत गेलो, पण आचार विचाराची ताकद आहे. हनुमंतराय म्हणले मी भ्रांत काय म्हणून झालो, आणि देवाचा साक्षात्कार झाल्यावर हनुमंतरायाने काय केलं?
सुषेण वैद्यराज
वा
वकील औषधी ते उठविन सौमित्राते अर्धक्षण न लागता.
हे शहाण्या माणसाचा प्रसंग आहे. जितकं करायचं तितकं करायचं, त्याच्या पुढे मोठं. आणि खरी गंमत आहे रामायणामध्ये. आता ते मग कुणीतरी सांगताना सांगितले, पण ते थोडं बाजूला जरा रामायणामध्ये होईया काय गंमत आहे. नाथ महाराजांना नाथ महाराजांनी हे न दिलेलं आपल्याला खोटं म्हणायला अधिकार नाही, पण आपला विश्वास नाही. फुकट मिळते त्याची किंमत नाही. श्लोकार्थ अथवा एक चरण जो नर सादर करी श्रवण तो श्रीरामा पर्यंता जाण मुमुक्षा माझी आगळा. रामानं वरदान देऊन टाकले, माझी एक ओवी एक चरण खऱ्या भावनेनं, खऱ्या भावनेनं. आता इथं काही गोष्टी तुम्हाला बोललो, परमार्थातली कीड जरा बाजूला जाऊन मग ते हलून बोलल्यासारखं होते. कधीच कसा उल्हास येत नाही. अहो देह भान हरपलं पाहिजे रामायण ऐकताना, कसा उद्धार होत नाही. उग घेणं ना देणं, जगाचा परमार्थ वेगळा, एकट्याचा परमार्थ वेगळा. अरे अंगणीला सोडून सगळ्या जगाचा संसार धर्म आणि अधर्म भारतात हनुमंतरायाला विचारावं नाही संसार करून. अरे किती गंमत आहे रामायणात. मग देवाची कृपा व्हाया असेल तर ह्या गोष्टी करावं लागतात. पुढं
द्वारे विलंब करू येतो दया येईल भास्वत शक्ती वरदान होत कार्य समस्त नाशल.
माझ्या हातानं वाटोळं होऊ द्यायचं नाही हनुमंतरायाचं बोलून. हो का रामाची झाली बरं झालं, अंगात चिरचिरी आली. आणि ह्या गोष्टीमधून असताना काय झालं, पर्वत उचलला आणि पर्वत उचलण्याचं काम झालं. आता पुढला शहाणा सुशेन वैद्यनाथ काय करायचे ते करते, हुडकी ते नाही तर नाही हुडकी. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
मन मन पर्वत उखडलं आणि निघाले हनुमंतराय. हा
पर्वते मांडिले धरिले माझे बळ औषधी लपविला सकळ मज केवळ गोवावया.
गंमत आहे गंमत, सगळं तिथंच आहे जागेवर. पण आपल्याला थोडं आता उद्याचा दिवस येऊ द्या. आजची रात्र आहे, इथं शक्ती म्हणून आज झंकार आहे, सगळीच गोष्ट आहे. हो पण हे होऊ द्या. हो किती किती खुबी म्हणून सांगायची रामायणामध्ये. हो हनुमंतरायाचा विषय कोणता आहे, कुठलं बळ आलं? अरे.